हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Tribe. Tribeचा मराठीत अर्थ टोळी, जमात, जनजाती, एकाच ध्येयाचे, मतप्रणालीचे, आवडीनिवडीचे लोक किंवा विशिष्ट लोकांचा गट होत आहे. Tribeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A council of elders governs the tribe. दुसरा वाक्य आहे, Do you know the name of the tribes living in the Andamans? तिसरा वाक्य आहे, I hate the whole tribe of politicians. चौथा वाक्य आहे, Alcohol is taboo in this tribe. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.